दुचाकीस्वार तरुणाला मारहाण करीत लुटणाऱ्या एकाला उमरखेड पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई सोमवार दिनांक पंधरा जानेवारीला करण्यात आली असून स्वराज उर्फ राहुल बोक्से, राहणार यशोदानगर, उमरखेड असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून त्याचा एक साथीदार फरार असल्याने पोलीस त्याचा शोध घेत आहे. या प्रकरणी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार येथून जवळच असलेल्या नागापूर रुपाळा येथील तरुण दुचाकीने वडिलांना कामावर डब्बा देण्याकरिता जात असताना दोन अनोळखी व्यक्तींनी त्याचा पाठलाग करत चुरमुरा फाट्याजवळ गाडी थांबवून त्याला मारहाण केली. तसेच जबरीने त्याच्या खिशातले नऊ हजार सातशे रुपये व रेडमी कंपनीचा मोबाईल हिसकावून पळ काढला. ही घटना दिनांक तेरा जानेवारीला सायंकाळी ढाणकी मार्गावरील चुरमुरा फाट्याजवळ घडली होती. या प्रकरणी उमरखेड पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात विविध कलमान्वये गुन्हे नोंद केले होते. दरम्यान पोलिसांनी घडलेल्या घटनेची माहिती घेऊन तपासाची यंत्रणा फिरवली. त्यानंतर आरोपीच्या वर्णनावरून एकाला अटक केली. अटक केलेल्या आरोपीकडून एक दुचाकी क्रमांक एम एच एकोणतीस सी ए चौवेचाळीस पंच्याण्णव, एक मोबाईल आदी मुद्देमाल जप्त केला. तर त्याचा एक साथीदाराचा शोध सुरू करण्यात आला आहे. ही कारवाई ठाणेदार शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय निलेश सरदार, कर्मचारी गजानन गीते, मोहन चाटे, गिरजप्पा मुसळे हे करीत आहे.